राहिले. आणि म्हणून वारकऱ्यांची वारी देखील अतिशय सुखसमृद्धीची झाली पाहिजे, यासाठी देखील जे जे काही करायचं ते ते या ठिकाणी केले आपल्याला आपल्यासमोर आहे.
साहेब, आपण शेतकऱ्यांच्या बा सर,
आणि म्हणून मी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. हां,
आपण शेतकऱ्यांबाबत चांगले निर्णय घेतले, शेतकरी समाधान आहे. मात्र दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे शासनाचा, त्या जी आरमुळे काही शेतकरी अजूनही आपल्या नुकसानी भरपाईपासून वंचित आहेत, तर त्यासाठी आपले काय प्रयत्न?
शेतकरी कुठलाही मदतीपासून वंचित राहणार नाही हा विश्वास मी आपल्याला देतो, शेतकऱ्यांनाही देतो. आणि म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी आमच्या अडीच तीन वर्षाच्या कार्यकाळात जर तुम्ही जर पाहिलं तर आम्ही सगळे नियम बाजूला ठेवले, एन डी आर एफचे निर्णय बाजूला ठेवले, सततच्या पावसाचा नियम बाजूला, बांबू एक घास आहे अशी घोषणा केल्यानंतर त्यातल्या अटी शर्ती निघून गेल्या. आणि म्हणून मनरेगाच्या माध्यमातून देखील तिथं भरत गोगावले आहे, या माध्यमातून देखील बांबू लागवडीला आपण अनुदान देतो. आता एम पी सी बीचे चेअरमन जे सिद्धेश कदम आहेत त्यांनी सांगितलं एक लाख हेक्टरमध्ये बांबूची लागवड केली जाते. हे पर्यावरणाचं जतन करण्याचं हे एक पहिलं पाऊल आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, पर्यावरणासाठी समतोल राखण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते करू. आणि पंढरपूरच्या भक्तांसाठी जे जे वारकऱ्यांसाठी करता येईल ते सर्व सरकार करेल.
मुंबई मुंबईचा मोर्चा मोर्चा मुंबई.
साहेब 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 शेवटचा प्रश्न साहेब, शेवटचा.
विकासाचे विकासाचे वारकरी व्हा म्हणला तुम्ही, मारेकरी होऊ नका. पंढरपूरमध्ये आता जिथं सगळीकडे वारकरी आहेत, घराघरामध्ये भजन करतायत, ते डिस्ट्रॉय होणार आहे अशी भीती त्यांना वाटते.
मी मी नेहमी सांगतो, विकास करत असताना विकासाचे वारकरी व्हा, विकासाचे मारेकरी होऊ नका, असं मी का म्हणालो? यापूर्वी जेव्हा सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्यावेळेस काही विकास प्रकल्प त्यांनी थांबवले होते आणि म्हणून ते आम्ही महायुतीचं सरकार आल्यानंतर त्याला चालना दिली. पंढरपूरचं जर म्हणाल तर इथला विकास देखील इथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच आम्ही करणार.
साहेब, साहेब,
कुणावर कुणावरही कुणावरही अन्याय होणार नाही, कारण हे सरकारच कुणाचं आहे? शेतकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.